पीक नुकसानीसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत मंजूर झाली. एकतीस कोटी चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. शेतपीक नुकसानीसाठी मदत म्हणून जवळपास एकतीस लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर सरकारचा मोठा निर्णय. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटप होणार. बघा, तातडीची बैठक बोलावली, बारा वाजता बैठक पूर्ण झाली. निर्णय जाहीर करत सर्व शेतकऱ्यांना सरकारने दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आता कसली काळजी व चिंता करण्याची आता शेतकऱ्यांना गरज पडणार नाहीये. तर या ठिकाणी बघू शकता, पहिला टप्पा आता पूर्ण वाटप होणार असून सरकारने आता डायरेक्ट भरपाई जाहीर करत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता दहा हजार रुपये काहींना मिळतील, काहींना पंधरा हजार रुपये मिळतील, तर काहींच्या बँक खात्यामध्ये तीस हजार रुपयांपर्यंतची टोटल रक्कम आता पूर्णपणे वाटप होणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना काळजी करायची नाहीये. या ठिकाणी बघू शकता, देवेंद्र फडणवीस यांचा तुम्हाला एक फोटो दिसत असेल. त्यांनी आत्ताच बैठक घेत बातम्यांशी बोलताना सर्व काही माहिती दिली व सांगितलं की आता आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही मदत देणार आहोत. आणि त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलेलं असून आता पूर्ण मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. सर्वात आधी ही मदत आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. नेमके कोणते आठ जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची नावे, तसेच कोणत्या तालुक्यात मदत मिळणार आहे त्या तालुक्यांची बी नावे आता तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच पीक विमा नुकसान भरपाईची यादी देखील तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले तर तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईची बातमी रोजची रोज सर्वात आधी बघायला मिळेल. व तुमचा जिल्हा कोणता आहे, कोणता तालुका आहे त्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमच्या जिल्ह्यात कधी पीक विमा नुकसान भरपाईची मदत जमा करण्यात येणार आहे ती माहिती आपण नक्कीच देऊ. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता, शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आली. आपण कालच दोन दिवसापूर्वी एक माहिती दिली होती, आता शेतकऱ्यांना मदत वाटप होणार आहे सरकारकडून. आता हेक्टरी बत्तीस हजार रुपये पूर्णपणे पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे सोडण्यात येतील. त्याचप्रमाणे इकडे बघा, शेतकऱ्यांची नवरात्री आता गोळ झाली. शेतकऱ्यांना नवरात्रीमध्ये मोठा दिलासा मिळाला असं आपण स्पष्टपणे बोलू शकतो. हेक्टरी बत्तीस हजार रुपये पीक विमा नुकसान भरपाईचे आता सुरू होणार असून पीक विमा आता सुरू आपल्याला बघायला मिळत आहे. आता जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून सर्वांच्या बँक खात्यात पूर्णपणे पीक नुकसानीचे पैसे आता हे जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये आता जिल्ह्यांची नावे स्पष्टपणे सरकारने यादीमध्ये टाकलेले आहेत. तर इथे बघू शकता, सरकारने अखेर कॅबिनेट बैठक पूर्ण घेतली. कॅबिनेट बैठक झाली, त्यांनी मोठे निर्णय घेतले व त्यावेळेस मोठे नेते देखील उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाची त्यांनी पूर्ण तयारी केली. शेतकऱ्यांना वाटत पण नव्हतं की एवढ्या अचानकपणे निर्णय होईल. मात्र सकाळीची एक बातमी आली की त्यामध्ये सांगण्यात आलं सरकारची मंत्रिमंडळाची बैठक ही बारा वाजता होणार आहे. मग त्याचप्रमाणे बारा वाजता बैठक झाली व आता पीक नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे आता वाटप करण्यात येणार आहे. जर तुम्ही पीक विमा भरलेला असाल मग तर तुम्हाला एक मोठा दिलासा पण मिळणार आहे. तो काय आहे ते पुढे सांगणार आहे, त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. आता आपण राहिलेल्या व्हिडिओमध्ये कोणत्या आठ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पूर्णपणे पैसे वाटप होणार आहेत, हेक्टरी दहा हजार, पंधरा हजार व ही तीस हजार रुपयांची भरपाई कोणत्या आठ जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे त्या जिल्ह्यांची यादी तसेच कोणत्या तालुक्यात सर्वात आधी पैसे मिळणार आहेत त्या तालुक्यांची पण यादी आता तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता आता यादी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तातडीची मदत वाटपाचा निर्णय जाहीर झाला. शेतकऱ्यांना वाटत पण नव्हतं एवढी मदत लवकर सरकार देईल. अखेर आता नवरात्र उत्सव खूप आनंदात शेतकऱ्यांचा जाणार आहे, कारण आता ही भरपाई चारशे कोटी, पाचशे कोटी, हजार कोटी नसून डायरेक्ट दोन हजार दोनशे कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता व आता तुम्हाला काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. हे पैसे आता पूर्णपणे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार जिल्ह्यांची यादी आलेली आहे. आता तुम्हाला यादीमध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पूर्ण पैसे वाटप होणार आहेत त्यांची नावे सांगणार आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता तुमच्या बँक खात्यात कशी भरपाई मिळणार, तर इकडे लक्ष द्या. काहींच्या बँक खात्यात दहा हजार रुपये येणार, दहा हजार रुपये पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जमा होईल. त्यानंतर काही असे शेतकरी आहेत की त्यांच्या बँक खात्यात चौदा हजार रुपये जमा होतील. त्यानंतर सरकारच्या निकषानुसार काही शेतकरी असे आहेत की त्यांच्या बँक खात्यात अठरा हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर काही असे शेतकरी आहेत की त्यांच्या बँक खात्यात एकवीस हजार ते बत्तीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम पूर्णपणे वाटप होणार आहे. मग तुम्ही म्हणत असाल सर्व शेतकऱ्यांना वेगवेगळी भरपाई का, सर्वांना एकसारखी रक्कम का देण्यात येत नाही? तर होय शेतकरी मित्रांनो, सरकारने आता अशा प्रकारेच निर्णय घेत काही अपडेट देखील दिलेले आहेत. याचप्रमाणे मदत मिळणार असून सरकारचं म्हणणं आहे की जर तुम्हाला यावेळेस आधी काही मदत मिळाली असेल तर मग तुम्हाला दहा हजार रुपयेच रक्कम मिळणार आहे. जर यावेळेस तुम्हाला काहीच आधी पीक विमा काहीच मिळाला नसेल तर डायरेक्ट तुम्हाला पंचवीस ते तीस हजार रुपये टोटल रक्कम ही तुमच्या बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे वाटप केली जाणार आहे. पूर्ण पैसे आता पहिल्या टप्प्यामध्ये आठ जिल्ह्यात सोडण्यास सुरुवात होत असून जर तुम्ही आठ जिल्ह्यापैकी कोणत्या एका जिल्ह्यात राहत असाल तर आता तुमच्या बँक खात्यात पूर्ण पैसे हे जमा केले जाणार आहेत. तर चला आता नेमके कोणते आठ जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पूर्णपणे पैसे वाटप केले जाणार आहेत, आता त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता आता पूर्ण माहिती सविस्तरपणे सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. अखेर मोठा निर्णय आता जाहीर झाला असं देखील आपण स्पष्टपणे बोलू शकतो, कारण तशी मोठी खुशखबर आता शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. तर या ठिकाणी पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या आमच्या जिल्ह्यात कधी पीक विमा मिळणार, कधी पैसे मिळणार. तर आता यादीमध्ये नांदेड जिल्ह्याचं पण नाव सरकारने आता घेतलेलं आहे. बैठकीत निर्णय घेतलेला असून नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम आता ही जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही आहे. यामध्ये दहा हजार रुपये काहींच्या बँक खात्यात जमा होतील तर काहींच्या बँक खात्यात हेक्टरी तेवीस हजार रुपये तर काहींना हेक्टरी तीस हजार रुपये पूर्णपणे आता हे सरकारच्या माध्यमातून वाटप होणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना सरकार नाराज करणार नसून आता हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाल्याचा मेसेज येईल. इकडे बघा एक मेसेज येईल, त्यामध्ये क्रेडिट your account एकवीस हजार किंवा दहा हजार असा पीक विमा नुकसान भरपाई जमा झाल्याचा मेसेज येईल. तो मेसेज आला की लगेच तुम्ही समजायचे आपल्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. मग ते पैसे तुम्ही बँकेत जाऊन काढू शकता, कारण पाच बँका अशा आहेत की त्या पाच बँकेत सर्वात आधी हे पैसे येणार आहेत. त्या बँकेत सर्वात आधी पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील तुम्हाला येणार आहे. मग त्यांची यादी पण तुम्हाला पुढे दाखवतो, आता लक्ष देऊन बघा. तर चला पहिला जिल्हा नांदेड झाला, याही ठिकाणी आता पैसे वाटप होणार आहेत. अजून कोणते तालुके आहेत व अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होतील त्यांची पण आता आपण यादी बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता पुढील यादी आलेली आहे. या ठिकाणी स्पष्टपणे टीव्हीवरती देखील बातमी दहा मिनिटांपूर्वी आली, त्यामध्ये काय सांगितलं तर बघा, आता भरपाई एक दोन लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळणार नाही, तर तब्बल एकतीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या मदतीची तरतूद आता करण्यात आलेली आहे. म्हणजे इकडे बघू शकता एकतीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता दोन हजार पंचवीस साठीची ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. ताजी बातमी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम आता सरकार देत आहे. इकडे बघा, टीव्हीवरती बातमी आली, त्यामध्ये सांगितलं की बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. त्यांनी त्या बैठकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बोलवले, अर्थमंत्री अजितदादा म्हणजे ते उपमुख्यमंत्री पण आहेत त्यांना पण बोलवले व यावेळेस त्यांनी निर्णय घेतला व कृषी मंत्री देखील त्या बैठकीमध्ये आल्याची माहिती सध्या स्थितीला सूत्रांकडून मिळते. तर त्यावेळेस एक निर्णय जाहीर झाला व त्या निर्णयामधून आठ जिल्ह्यात आता हे पूर्ण पैसे जमा केले जाणार आहेत. यामध्ये सरकारने काही विभाग पण जाहीर केलेले आहेत. जर तुम्ही आठ जिल्ह्यात व तीन विभागांमधून राहणारे असाल तर आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. कारण सरकारने असे आठ जिल्हे निवडले आहेत की त्या जिल्ह्यात कमी भरपाई मिळाली होती, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा देखील मिळाला नव्हता. मग आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता, त्यामुळे शेतकरी नाराज होते, शेतकऱ्यांना काही ना काही पैशाची गरज होती. मग त्यातची मदतीची घोषणा सरकारने आज दुपारी बारा वाजून सहा मिनिटाला केली व त्यामध्ये मोठा निर्णय जाहीर झाला व आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे आठ जिल्ह्यामध्ये पूर्ण पैसे येणार आहेत. मात्र ज्यांना आधी पैसे मिळाले असतील, पीक विमा नुकसान भरपाई मिळाली असेल त्यांना दहा हजार रुपये मिळणार आहेत किंवा आधी नुकसान भरपाई खूपच कमी मिळाली असेल तर मग यावेळेस पण भरपाई मिळेल, मग पंधरा हजार रुपये रक्कम मिळू शकते. त्यामुळे आता कोणत्याही शेतकऱ्यांना सरकार नाराज करणार नाहीये, पूर्ण रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता टाकणार आहे. यामुळे शेतकऱ्यांची चिंता आता दूर झाली आहे असं देखील आपण बोलू शकतो. तर चला, मुख्यमंत्र्यांनी यादीमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांची आता नावे सांगितली आहेत ती यादी देखील आता आपण सविस्तरपणे बघूयात. तर इकडे बघा, आता यादी देखील आलेली असून इथे स्पष्टपणे सांगितलं आहे. तर इकडे उत्तर साईडला बघू शकता, एकतीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार कोटींपेक्षा जास्त रक्कम वाटपाचा निर्णय आता दहा मिनिटांपूर्वी झाला. काळजी करू नका, सरकारने सांगितलं, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, शेतकऱ्यांना जेवढी होईल तेवढी मदत करणार आहोत, म्हणजे काही कमी पडू देणार नाहीत असं मुख्यमंत्र्यांनीच नाही तर उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी देखील ही माहिती दिली व सांगितलं की नुकसानीचे जे काही पैसे असतील ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पण टाकले जातील व ज्यांना याआधी पीक विमा मिळाला नव्हता त्यांच्या पण बँक खात्यात हेक्टरी तीस हजार रुपये नक्की मिळतील. त्यामुळे आता ज्यांना पीक विमा मिळाला नाही, नुकसान भरपाई मिळाली नाही, अशा सर्व या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटप आता होत आहे. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत त्यांची आता तुम्हाला नावे सांगतो. तुमचा तालुका आहे का नाही ते बघण्यासाठी आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
तर इकडे बघू शकता यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता शेतकरी मित्रांनो स्पष्टपणे सविस्तर माहिती या ठिकाणी आलेली आहे. आता इकडे बघू शकता यामध्ये जर विचार केला तर आता फडणवीसांची मोठी घोषणा आता झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे कसली काळजी व आता चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. शेतकरी मित्रांनो तातडीने ही दोन कामे करून घ्या. आता पैसे वाटप होत आहेत, कारण आता ही कामे जर केली नाही तर मग तुमचं नाव यादीत यायचं, पण तुम्ही ती कामे सरकारने सांगितलेली जर केली नाहीत मग यादीतून तुमचं नाव जाऊ पण शकतं. मग आता हे पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करायचंय, छोटंसं काम आहे, जास्त मोठं नाही. सरकारने काय सांगितलं आहे ते तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात पैसे येतील, अन्यथा ही कामे केली नाही तर कुणालाच मदत मिळणार नाही, मग पीक विम्याची पण रक्कम मिळणार नाहीये. मग आता पीक विमा पाहिजे असेल तर आता फक्त राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणतं काम करायचंय ते सांगतो. म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पीक विम्याचा हा पुढील हप्ता, नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा हा शंभर टक्के जमा होऊन जाईल. त्यापूर्वी आता आपण काय करूयात, कोणत्या जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटप होणार आहेत पुढच्या जिल्ह्यांची यादी देखील बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे यादी आता जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही असं आपण बोलू शकतो. यादीमध्ये इकडे बघू शकता स्पष्टपणे माहिती आता देण्यात आलेली असून इथे बघा एकदम वरती काय सांगितलंय, शेतकऱ्यांची नवरात्री आता गोड होणार आहे. ऐन नवरात्रीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आज हेक्टरी बत्तीस हजार रुपये जाहीर झालेले असून पूर्ण रक्कम जाहीर होणार आहे. दोन हजार कोटींपेक्षा अधिकचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता आठ जिल्ह्यात सोडण्यास सुरुवात होत आहे. आता अखेर यादी देखील आलेली असून यादीमध्ये पुढील जिल्हा बीड जिल्हा बघायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बीड जिल्ह्याचं पण नाव आलेलं आहे. बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर दुसरा जिल्हा लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा करण्यात येणार आहेत. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटत होतं मदत मिळते की नाही, मात्र अखेर आता मदत जाहीर झालेली आहे. हेक्टरी वीस हजार ते तीस हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे रक्कम आता जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळू शकतो असं, असं आपण डायरेक्ट म्हटलं तरी काही हरकत नाहीये. त्यानंतरचा जिल्हा तिसरा जिल्हा नांदेड जिल्हा, तर या ठिकाणी बघू शकता नांदेड जिल्ह्यात देखील आता पूर्ण पैसे सोडण्यात येणार आहेत. नांदेड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे आता हा टप्प दुसऱ्या टप्प्यातील पैसे आता सोडण्यात येत आहेत. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील एक ना एक प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळतोय असं देखील आपण स्पष्टपणे बोलू शकतो. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. अखेर सर्वात मोठा दिलासा देणारा आनंददायी निर्णय शेतकऱ्यांसाठी सरकारने आता जाहीर केलेला आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे नेमके अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत पुढच्या देखील आपण सविस्तर याद्या बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता पुढील यादी आलेली असून इथे बघू शकता त्यानंतरचा जिल्हा बुलढाणा जिल्हा. इथे बघा काय सांगितलं आहे, ओला दुष्काळ जाहीर होण्याची देखील तयारी असल्याचं मंत्रिमंडळ बैठकीत अशी घोषणा होऊ शकते अशी माहिती देखील टीव्हीवरती आलेली आहे. यामध्ये इकडे बघा राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक देखील बघायला मिळत आहे. यामध्ये ओला दुष्काळ जाहीर होणार का याकडे लक्ष आहे. जर हा ओला दुष्काळ जाहीर झाला तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे रक्कम जमा होईल. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटल निधी हा मिळणार आहे असं देखील आपण स्पष्टपणे बोलू शकतो. कारण शेतकऱ्यांनी ही गोष्ट देखील आता लक्षात घ्यायची आहे. ओला दुष्काळ जर जाहीर झाला तर आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम वाटप होणार आहे. तर चला ही बातमी पुढे बघूयातच. आता कोणती कामे करावी लागतील जेणेकरून आपल्या बँक खात्यात लवकरात लवकर इतरांपेक्षा सर्वात आधी हेक्टरी पैसे बत्तीस हजार किंवा पंधरा ते वीस हजार रुपये जमा होतील. तर चला त्यासाठी कोणती कामे करायची ते एक सांगतो व कोणत्या तालुक्यामध्ये आता पैसे वाटप होत आहेत त्यांची राहिलेली यादी देखील आता बघूयात. आता फक्त एक मिनिटाचा लक्ष देऊ शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे माहिती आलेली असून पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. त्यानंतरचा जिल्हा इकडे बघू शकता स्पष्टपणे परभणी जिल्ह्याचा उल्लेख आहे. परभणी जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पूर्णपणे रक्कम ही सरकारच्या माध्यमातून वितरित होणार आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तातडीने आता मदत वाटप करण्यात येत असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. यामध्ये डायरेक्ट आता दोन हजार म्हणजे काही ठिकाणी दोन हजार काही ठिकाणी तीन हजार रुपये जी आधी रक्कम येणार म्हणून दाखवत होतं त्याच प्रकारे आता रक्कम येण्याऐवजी थोडी जास्त रक्कम येणार आहे. म्हणजे काहींना पंचवीस हजार रुपये, काहींना पंधरा हजार रुपये तर काहींना बारा हजार रुपये अशी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज आता शेतकऱ्यांना येऊन जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना चिंता व काळजी करत बसण्याची आता गरज पडणार नाहीये. मोठी रक्कम निधीची आता पूर्णपणे जमा होऊन जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी आता काळजी करत बसू नका. तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. मोठी दिलासा देणारी खुशखबर ही तुमच्यासाठी आलेली आहे असं देखील आपण स्पष्टपणे बोलू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार पुढच्या याद्या आले की लवकरच व्हिडिओ येत आहे, तो बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, तरच येणारा पुढचा पीक विम्याचा व्हिडिओ बघायला मिळेल. त्यापूर्वी तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.